आज आपण पाहणार आहोत जिल्ह्यातील प्रमुख नद्या आणि त्यांचा प्रवाह क्षेत्र. तर पहिल्यांदा वैनगंगा नदी. वैनगंगा नदीचं प्रवाह क्षेत्र आहे देसाईगंज वडसा, आरमोरी, गडचिरोली, चामोर्शी. त्याच्यानंतर वर्धा नदी. वर्धा नदीचं प्रवाह क्षेत्र आहे चामोर्शी, चपराळजवळ वैनगंगेला मिळत असते. प्राणहिता ही नदी चामोर्शी, मुलचेरा, अहेरी व सिरोंचा तालुक्यामधून प्रवाह तिचा दिसून येतो. गोदावरी नदी ही सिरोंचा तालुक्यामध्ये प्रवाह दिसते आपल्याला. तसंच इंद्रावती नदी ही भामरागड, अहेरी व सिरोंचा या ठिकाणी प्रवाह आपल्याला दिसून येतो. गाढवी नदी वडसा व आरमोरी. सती नदी ही कोरची, कुरखेडा व आरमोरीला वाहत असते. तशीच खोब्रागडी नदी ही कोरची, कुरखेडा, आरमोरी व धानोराला वाहत असते. टिपागड नदी ही कोरची, कुरखेडा व धानोरा. पाल नदी गडचिरोली, आरमोरी व धानोरा. कठाणी नदी धानोरा व गडचिरोली. पोटफडी नदी धानोरा व गडचिरोली. पोहार नदी गडचिरोली, चामोर्शी, धानोरा, एटापल्ली. तसंच दिना नदी मुलचेरा, चामोर्शी व अहेरी नदीमध्ये प्रवाह दिसून येतो. बांडिया नदी धानोरा, एटापल्ली व अहेरी. तसंच पामुलगौतम नदी ही भामरागड आणि पर्लकोटा नदी ही पण भामरागडला आपण आपल्याला त्यांचा प्रवाह क्षेत्र दिसून येत असते. तशाच प्रकारे या नद्यांवर असलेले धबधबे जर आपल्याला जर पाहायचं असेल तर रजीरपी नावाचा धबधबा, ज्याला इंद्रास फॉल्स म्हणून ओळखला जातो, ही भामरागड तालुक्यामध्ये अबुजमाड डोंगर बिनागुंडा येथे आपल्याला पाहायला मिळते. तसंच जितम धबधबा हा अहेरी तालुक्यामध्ये इंद्रावती नदीवर देचलीपेठा येथे आपल्याला पाहायला मिळते. तसंच पेठा धबधबा हा एटापल्ली तालुक्यात बांडिया नदीवर कसनसूर मार्गावर पेठा गाव आहे तिथं आपल्याला पाहायला मिळतो. परसेवाडा धबधबा हा सिरोंचा तालुक्यामध्ये बारमाही वाहणारा हा धबधबा म्हणून ओळखला येते. जनगोदाई वेनकसा धबधबा हा सुद्धा सिरोंच्यामध्येच आपल्याला पाहायला मिळतो. तसंच दोभूर धबधबा दोभूर धबधबा हा भामरागड तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो.